एकीकडे महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये अनेक ठिकाणी जागा वाटपांवरून मोठा वाद सुरू होता. अजूनही अनेक ठिकाणी जागा वाटपाची भूमिका स्पष्ट झालेली नाही. अशामध्ये वंचित बहुजन आघाडीचे नेते Prakash Ambedkar यांनी अगदी सुरुवातीलाच म्हणजे महाविकास आघाडीसोबत आघाडी न झाल्यानंतर लागलीच त्यांनी उमेदवारांची यादी जाहीर केली होती. पण आता याच यादीत वेळोवेळी बदल होत राहिला. हे बदल का झाले, कशामुळे झालेत, नियोजनाचा अभाव आहे का, एक निश्चितता नाहीये का की वंचितचा हा वेगळा डाव आहे? कारण छत्रपती संभाजीनगरात पुन्हा एकदा अशाच घडामोडी समोर येताना दिसत आहे. नेमकी काय आहे वंचितची भूमिका आणि काय असू शकतात त्यांचा राजकीय डाव, हे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. नमस्कार, मी मीनाक्षी सदाशिव, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. Vanchit Bahujan आघाडी आणि एम I एमची युती दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत झाली होती, तेव्हा दोन्ही पक्षांनी चांगले प्रदर्शन केले होते. अर्थात जलील यांची जागा सोडल्यास इतर कुठेही त्यांना यश मिळाले नव्हते, तरी मतांची मोठी विभाजन त्यावेळेस पाहायला मिळाली होती. म्हणजेच वंचित आणि एम I एमची एकत्रित ताकद काय असू शकते हेही महाराष्ट्रानं पाहिलं होतं. पण ते समीकरण पुन्हा एकदा दोन हजार चोवीसला होऊ नये आणि त्याचा फायदा सरळ सरळ भारतीय जनता पक्षाला होऊ नये यासाठी या निवडणुकीत पुरोगामी पक्षांकडून जबाबदारीने काळजी घेण्यात आलेली दिसते. आता अशा परिस्थितीतही आघाडीसोबत वंचितची युती न होणे हा भाजपासाठी चांगला संकेत होता. पण त्यानंतरच्या जर आपण घडामोडी पाहिल्या तर आपल्या लक्षात येतं की अनेक ठिकाणी उमेदवार बदलून देण्यात आले आहेत. अर्थात जिथे उमेदवार बदलून देण्यात आले तिथे ओळखीचे चेहरे किंवा ज्या नेत्यांचा प्रभाव अधिक दिसतो असे चेहरे देण्यात आले आहेत. त्यानंतर सोलापूरची जागेचीही मोठी चर्चा आहे. एम I एमने इथे महाविकास आघाडीला पाठिंबा दिला तर वंचित बहुजन आघाडीने इथून माघार घेतली आहे. त्यामुळे अर्थातच प्रणिती शिंदेंना तिथून मदत होणार आहे असंही बोलल्या जाते. आता ज्या घडामोडी छत्रपती संभाजीनगरात झाल्या त्या पाहून निश्चितच अनेकांच्या मनात काही प्रश्न निर्माण होतात. छत्रपती संभाजीनगरमध्ये उमेदवार बदलला नाही तर त्या उमेदवाराला ए बी फॉर्मच दिला नाही. आता त्यामागे वंचित बहुजन आघाडीचा कोणता खेळ आहे हे पाहणं उत्सुकतेचं ठरतं. कदाचित महायुतीकडून इथे कुणाला उमेदवारी मिळते यावरून आपले समीकरण राखीव ठेवले असावे असंही बोलल्या जाते. म्हणजेच भारतीय जनता पक्षाला जर संधी मिळाली तर अफसर खान हेच निवडणूक लढतील आणि जर शिंदे यांना तिकीट मिळालं तर मात्र इथून वेगळी भूमिका घेण्यात येऊ शकते. आता एकंदरीत जर पाहिलं तर एम I एमने अमरावती आणि अकोला या दोन्ही ठिकाणी आंबेडकरांना पाठिंबा दिलाय. अमरावतीत तर प्रचार मोहिमेतही imtiaz jaleel दिसून आले. म्हणजेच एकमेकांना सहाय्य करून भारतीय जनता पक्षाच्या विरुद्ध संघर्ष करणाऱ्या, लढा देणाऱ्या उमेदवारांना मदत करून लोकशाही सशक्त करण्यासाठी किंवा संसदेतील आवाज बळकट करण्यासाठी प्रकाश आंबेडकरांनी ही खेळी खेळली असल्याची चर्चा सर्वत्र आहे. यामध्ये दुसरी एक गोष्ट अशी पाहायला मिळते की एम I am जर पुढे होऊन पाठिंबा देत असेल तर वंचितलाही काही ठिकाणी पाठिंबा देणं क्रमप्राप्त आहे.
असं केलं नाही तर एम I एमचा जो मतदार आहे त्याच्या मनात गैरसमज निर्माण होऊन तो वंचितपासूनही दूर जाऊ शकतो. म्हणजेच एम I एमला मदत करून मदतीच्या बदल्यात मदत हे एक समीकरण आणि मदतीच्या बदल्यात मतदारांची बेरीज अशी दुहेरी फायद्याची गोष्ट प्रकाश आंबेडकरांनी साध्य केली असं बोलल्या जाते. आता छत्रपती संभाजीनगरचा विचार केला तर शिवसेना विरुद्ध शिवसेना म्हणजे हिंदू गटात मतविभाजन होईल. त्यातच शिवसेना हा इथला बालेकिल्ला आहे. इथून शिवसेनेचे मतदार दोन ठिकाणी विभागले जातील. अर्थात भारतीय जनता पक्ष नेमका कुणाला साथ देईल याबद्दलही अनेक संभ्रम व्यक्त केले जातात, कारण छत्रपती संभाजीनगरवर भारतीय जनता पक्ष अनेक दिवसांपासून आपले वर्चस्व स्थापित करण्यासाठी प्रयत्न करतोय. आता तिसरीकडे जो पुरोगामी मतदार आहे त्या पुरोगामी विचारसरणीच्या उमेदवारांमध्ये जलील हे एक नाव येतं आणि वंचितचा जर पुन्हा एकदा पाठिंबा मिळाला आणि गेल्या वर्षीसारखीच जर समीकरणे झाली तर अर्थात याचा थेट फायदा जलील यांनाच बसू शकतो. एकंदरीतच आंबेडकरवादी विचारांना मांडणारा उमेदवार, उमेदवारांची अधिकाधिक संख्या संस्थेत असावी या उद्देशाने घेत असलेले या भूमिका निवडणूक जिंकण्यासाठी पूरक ठरतील का, याबद्दल आपल्याला काय वाटतं कॉमेंट करून नक्की सांगा.